नमस्कार. आज अ, मुलांची मी शैक्षणिक सहल आणलेली आहे. अत्यंत समुद्र किनारी माझे मुलं असे खेळत आहेत आणि माझं काम काय आहे, तर मी सर्वांना सांगू इच्छितो की हे मुलांचे चष्मे, हे बॅगमधले मुलांचे काही पैसे, वस्तू, मोबाईल, हे सगळं सांभाळणे माझं काम आहे. आणि माझे मुलं अत्यंत आनंदानं या वातावरणात खेळत आहे. यामध्ये मला सर्वस्वी आनंद आहे. अत्यंत बोटीचा आनंद घेत आहेत आणि त्यांना मी अत्यंत अल्प फीमध्ये सर्वांना सगळ्या सुविधा मी त्यांना प्रोव्हाइड करत आहे. समुद्र किनारा एक आपलं निसर्गाचं एक अद्वितीय असं रूप आहे. ते मुलांना दाखवण्यासाठी, त्याच्या जीवनाचा आनंद फुलवण्यासाठी आपण शैक्षणिक सहलीचं आयोजन करत असतो PADMANE COACHING CLASSESच्या अंतर्गत. आज जवळपास शंभर मुले आपली इथं अ, आपल्या क्लासेसची प- आलेली आहेत आणि अत्यंत तुम्ही बघू शकता, खूप अशी हसमुख आणि त्यांच्या जीवनाला एक काहीतरी वेगळं मिळत आहे असं त्यांना वाटत आहे. आणि ही जी सहल आहे, एक अत्यंत त्यांच्या जीवनातील रम्य अशी सहल आहे आणि त्यांचा आनंद हा माझ्या जीवनाचा सर्वस्वी आनंद आहे. ही आमची दहावीची माया आहे, खूप अशी सुंदर आणि खूप अ, चांगल्या पद्धतीनं हसमुख आहे आणि तिचा आनंद बघून हा कोणत्याही पैशामध्ये व्यक्त केला जात नाही, कारण हे जगातलं सगळ्यात महत्त्वाचं एक अ, आपलं शिक्षणाचं कार्य आहे. आणि हे कार्य आपण या मुलाच्या सहयोगानं, माझे शिक्षक, सहकारी शिक्षक सन्माननीय परगणे सर, राजे सर यांचं मला खूप सहकार्य लाभलं या सहलीमध्ये, कारण एकट्याच्याने काहीच होत नाही. आपले भाऊ आहेत, बोटीवाले भाऊ आहेत आणि अत्यंत कमी फीमध्ये सुद्धा आमच्या या बोटमध्ये आमच्या मुलांना ते फिरवलेलं, त्याबद्दल तुमचं सर धन्यवाद. आणि खऱ्या अर्थानं ही शैक्षणिक जी सहल आहे, हे मुलांना एक समुद्र किनारा काय असतो, तिथले आमच्या मुलांनी वेगवेगळे दगड, गोटे वगैरे सगळे जमा केलेले आहेत आणि खूप रम्य असं हे स्थळ आहे. तर खऱ्या अर्थानं हे आपलं एक अ, नवनिर्मितीचा एक मुलांच्या जीवनातील क्षण आहे. तुम्ही बघू शकता. Thank you, धन्यवाद.